महत्त्वाची बातमी समोर येते. दुहेरी हत्याकांडामुळे Shirdi हादरली आहे. दोन साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांवर तसेच शिर्डीमधल्या तरुणावरती ड्युटीला येताना प्राणघातक हल्ला झालेला आहे. दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर एकावर लोणी येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हे दोघेही साई संस्थान कर्मचारी होते. पहाटे ड्युटीला येताना ही घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास ड्युटीवर जाताना तिघांवर अज्ञातांकडून चाकूने वार करण्यात आलेला आहे. तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर वार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शिर्डीमध्ये तिघांवर चाकूने वार झालाय, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सीसीटीव्ही मध्ये ही दृश्य आपण पाहू शकतोय. हा प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. या हत्याकांडाने Shirdi हादरली आहे.
माझ्या भावावर हल्ला झाला. सकाळी ड्युटीला चालले होते ते, त्यांची सकाळची ड्युटी होती, ते घरून निघाले, त्यांच्यावर प्राणघातक हमला झाला. तो डॉक्टरनं आज काही सांगितलं नाही आम्हाला. ते आमचं म्हणणं एक असं आहे का, आमची विनंती आहे प्रशासनाला का माझ्या भावावर जसा हल्ला झाला तर त्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची विनंती.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयेश सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयेश, नेमकं काय झालं, काय कारण त्यामुळे हा हल्ला झालेला आहे?
नक्कीच जान्हवी, आपण आता एवढ्याच बघितलं गेलं तर काही दिवसांपासून शिर्डीमध्ये जे आहे ते सुरक्षेचा जो विषय जो आहे तो महत्वाचा ठरतोय. शिर्डीमध्ये वाढलेली गुन्हेगारी जी आहे त्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर अशा घटना घडत आहेत आणि आज दुहेरी हत्याकांडाने Shirdi जी आहे ती हादरली आहे. या हल्ल्यामध्ये दोन शिर्डी साईबाबा संस्थानचे कर्मचारी आहेत, तर एका तरुणावर एकाच रात्री तीन ठिकाणी जे आहेत हे हल्ले झालेले आहेत.
जी
सध्याला जखमींवर साईबाबा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी जे आहे उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे Shirdi हादरली आहे.
जी
त्याचबरोबर जे साई भक्तांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
जी
आपण जर बघितलं तर काल एका शिर्डीच्या हॉटेलमध्ये देखील एका हैदराबाद येथील साई भक्ताने आत्महत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर आज म्हणजे पहाटे या घटना घडल्याने आता संपूर्ण परिस्थिती जी आहे ती तणावाखाली परत येते आहे. सुरक्षेचा मोठा प्रश्न हा शिर्डीकरांच्या साठी उपस्थित राहतोय.
जी अगदीच. विखे देखील त्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेले होते असं समजतंय. या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच या संदर्भात माहिती अशी आहे की ही जे दुहेरी हत्याकांड जे घडलं आहे या संदर्भातील माहिती मिळताच माजी खासदार सुजय विखे पाटील हे तात्काळ या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी आता जे या हल्ल्यामधील मृतांचे नातेवाईक जे आहेत त्यांची भेट घेतलेली आहे. पोलीस प्रशासनाशी त्यांनी संपर्क साधला आहे. पोलीस अधिकाऱ्यांशी या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि या हल्ल्यातील हल्लेखोरांना पकडावे अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर शिर्डीच्या सुरक्षा व्यवस्था जी आहे ती कुठेतरी विस्कळीत होत असताना त्यावर पोलिसांनी वचक ठेवावा असे देखील सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
अगदीच धन्यवाद जयेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दुहेरी हत्याकांडामुळे शिर्डी हादरलेली आहे. दोघांचा जागीच मृत्यू झाला, एकावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांवरती ड्युटीवर येताना हा प्राणघातक हल्ला झालेला आहे. ड्युटीवर जाताना तिघांवर अज्ञाताकडून चाकूने वार करण्यात आलेला आहे. पैकी दोघांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि एक जण याच्यातून बचावलाय, मात्र गंभीर जखमी झालेला आहे. तीन वेगवेगळ्या ठिकाणी हे हल्ले झालेले आहेत. या दुहेरी हत्याकांडामुळे शिर्डी हादरलेली आहे. सुजय विखे यांनी जाऊन रुग्णालयामध्ये ज्याच्यावरती उपचार सुरू आहेत त्यांच्या नातेवाईकांची भेट घेतलेली आहे, त्यांची भेट घेतलेली आहे. साई संस्थांचे कर्मचारी आहेत हे, ड्युटीवर जात असताना प्राणघातक हल्ला त्यांच्यावरती झालेला आहे. दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर आपण सीसीटीव्हीच्या माध्यमातून ही दृश्य पाहू शकतोय. हल्लेखोराने चाकूने हल्ला केलेला आहे आणि यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय, एक जण गंभीर जखमी झालेला पाहायला मिळतोय. तीन वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले झालेत.
हे जे दोन लोक CCTVवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको.